नमस्कार, Raj seven News चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
आज दिनांक वीस फेब्रुवारी माघ वद्य सप्तमी निमित्त शेगावीचा राणा गजानना अर्थातच संतश्रेष्ठ श्री गजानन महाराज यांच्या प्रगट दिनानिमित्त धुळे येथे केले परिवार यांनी स्थापन केलेल्या गजानन महाराज मंदिरात धुळे शहराचे आमदार अनुपजी अग्रवाल तसेच धुळे ग्रामीणचे आमदार राम मनोहरजी भदाने यांनी मंदिरात समक्ष भेट घेऊन दर्शन घेतले. यावेळी नागरिकांशी त्यांनी संवादही साधला. याचवेळेस मंदिरात भजन कीर्तन देखील सुरू होते.
गजानन महाराजांच्या आरतीचा योग मिळाला, त्याबद्दल मी संस्थेचा मनापासून आभार व्यक्त करतो. याआधी मी दोनदा आरतीला येऊन गेलो. मागच्या वेळेला जेव्हा आलो होतो तेव्हा मी शब्द दिला होता का या परिसरात लाईट आणि टॉवर पेवर ब्लॉक हे आपल्याला लावायचे. मार्च नंतरच्या याच्यात नक्कीच या ठिकाणी लाईट आणि पे पेवर ब्लॉक आपण लावून घेऊ आणि पुढच्या मार्च नंतर सभामंडपाचंही काम या ठिकाणी आपण करून घेऊ. जय शिवराय.
गजानन महाराजांच्या प्रकट दिनाच्या निमित्ताने आरती करण्याच्या कार्यक्रमाच्या प्रसंगी उपस्थित असलेले सर्वच भक्त मंडळी, गोपाळसाहेब केलेंनी मला इथं आमंत्रित केलं. सर्व संस्थांचे मी सर्वप्रथम आभार मानतो. जीवनामध्ये आपण सगळेजण आलोय, तर माझी आई आध्यात्मिक क्षेत्रामध्ये फार वर्षापासून आहे, तर जीवनामध्ये.
गेल्या दोनदा ही तिसरी वेळ त्यांची आरती करायची आणि दहा वर्ष ते आमच्या बी जे पीचे अध्यक्ष म्हणून काम केले त्यांनी. त्याच्यामुळे त्यांना हातोटी माहिती की कसं काम करून आणायचं. तर त्यामुळे आम्हाला पूर्ण आत्मविश्वास आहे की मंदिर आपण जे मागून त्याच्यापेक्षा जास्त आमचे आमदार साहेब आम्हाला देतील, यात मला काही शंका वाटत नाही. आणि त्यांचं पण घराणं धार्मिक याच्यातून त्यांनी आता मोठी याची ते काय मिश्रा मिश्राजीची कथा त्यांनीच आयोजित केली धुळ्याला. यांचं पण घराणं धार्मिक आहे आणि मी पण त्यांच्याबरोबर त्यांचं एक धार्मिक म्हणून मी काम करतो. तर आता मी एवढंच मी सांगू शकतो की अनुपजी अग्रवाल मार्फत आपल्या सर्व कामना पूर्ण होतील, एवढं मी एवढं मी माझे शब्द.
या ठिकाणी प्रसाद वितरण होईल. आपण सर्वांनी त्याचा लाभ घ्यायचा आहे. या ठिकाणी जमा.
पूर्ण भारतभरात, पूर्ण जगात जिथं जिथं भक्त आहेत ते भक्त सर्व आज महाराजांचा प्रकट दिवस साजरा करतायत. प्रकट दिनानिमित्त आज सर्व धुळेकरांना आमच्या गजानन महाराज संस्थांच्या वतीने सर्वांना शुभेच्छा देतो आणि शहराचं आणि सर्वांचं कल्याण करो गजानन महाराज ही प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
काय काय कार्यक्रमाचे आयोजन केलं होतं वाटप आणि काय बुवा किती क्विंटल?
आज जी गजानन महाराजांचा एकशे सत्तेचाळीस प्रकट दिनानिमित्त जी आरती झाली ती शहराचे अनु आमदार अनुप अग्रवालजी आणि ग्रामीणचे आमदार राम भदाणे यांच्या हातून आरती झाली. यांच्या हातून प्रसादाचं वाटप झालं. आज साधारणपणे पंधरा क्विंटल बाजरीची भाकरी आणि पाच क्विंटल साखरेची बुंदी आणि सात क्विंटल तांदळाचा मसाले भात असा प्रसाद वाटप रात्री बारापर्यंत चालणार आहे. भाविकांनी याचा लाभ घ्यावा एवढे बोलून माझे दोन शब्द संपवतो.